ट्रेनमध्ये चढताना महिला प्रवासी फलाट व ट्रेनच्या गॅपमध्ये अडकली, रेल्वे पोलीस व प्रवाशांमुळे बचावला जीव. मध्य रेल्वेतील सर्वात जास्त गर्दीचे रेल्वे स्थानक हे dombivali रेल्वे स्थानक आहे. कामावर वेळेवर पोहोचण्यासाठी dombivali रेल्वे स्थानकात प्रवासी वर्गाला ट्रेनमध्ये चढताना तारेवरची कसरत करावी लागते. सोमवार 1 सप्टेंबरला dombivali रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 5वर सकाळी 8:30 वाजता कल्याण रेल्वे स्थानकात आलेल्या जलदगतीच्या ट्रेनमध्ये चढताना एक प्रवासी महिला फलाट आणि ट्रेनच्या गॅपमध्ये अडकल्या. फलाटावरील प्रवाशांनी आरडाओरड सुरू केली. ट्रेन थांबवल्यानंतर dombivali रेल्वे पोलीस आणि प्रवाशांच्या मदतीने 20 मिनिटात त्या महिलेला सुखरूप बाहेर काढले. महिलेला रुग्णालयात दाखल केले असून तिची प्रकृती स्थिर आहे. ट्रेनमध्ये चढताना आणि उतरताना ट्रेन व फलाटामधील अंतरावर लक्ष द्या, असे रेल्वे पोलिसांकडून उद्घोषणा केली जाते. प्रवाशांनी आपला जीव सांभाळून प्रवास करावा, असे आवाहन रेल्वे प्रशासनाकडून केले जात असते. मात्र प्रवासी त्याकडे दुर्लक्ष करतात, त्यातून अशा दुर्घटना घडत असतात.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.